नमस्कार मित्रांनो, हा आहे नरखेड येथील सर्वात गाजलेला परिसर, म्हणजे नरखेडमधील हा सर्वात लहान पूल. गेल्या कित्येक वर्षापासून हा जीर्ण अवस्थेत आहे. हजारो नागरिक या पुलावरून रोज ये जा करतात, परंतु प्रशासनाचं या ठिकाणी दुर्लक्ष, गावच्या राजकीय नेत्यांनी हा पूल बनवू दिला नाही आणि शेवटी हा पूल तसाच राहिला. दोन दिवसाआधी या पुलावरून भव्य दिंडी निघाली होती आणि कुठेतरी नागरिकांना भीती होती की इतक्या संख्येने नागरिक या दिंडीमध्ये सहभागी झाले होते आणि पूल कोसळणार की काय याची भीती निर्माण झाली होती. मात्र यावर्षीच्या निवडणुकीमध्ये खरोखरच हा पूल बनणार की नाही, आता गावातील नागरिक यावर्षीच्या निवडणुकीमध्ये काय निर्णय घेतील हे मात्र पाहण्यासारखं आहे. चर्चेचा विषय आहे नरखेड शहरातील हा सर्वात लहान पूल. काही कारणास्तव हा इथे दुर्घटनाग्रस्त प्र पडलेला आहे आणि कितीतरी अपघात या ठिकाणी झालेले आहे. मात्र कुठल्याही कार्यकर्त्यांचं, राजकीय नेत्यांचं याकडे लक्ष नाही, कारण की ते कधी त्यांची गाडी कार घेऊन या पुलावरून कधी जात नाही. त्यांना फक्त मोठा रस्ता पाहिजे. या पुलावरून ये जा करणारे फक्त सामान्य नागरिक तुम्ही पाहू शकता. प्रत्येक एका मिनिटानंतर या ठिकाणी एक दोन एक दोन गाड्या जातच असतात. आणि परिसर तुम्हाला दाखवत आहे बघा, हा बघा, अगदी पाच फुटाचा रस्ता या ठिकाणी राहिलेला आहे. शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी जातात. हा ही परिस्थिती आहे मित्रांनो नरखेड शहराची. तालुका लेवलवर असलेलं हे गाव आणि या तालुका लेवलच्या गावामध्ये हा एक महत्त्वाचा पूल शहर आणि पेठ विभागाला जोडणारा, हजारो नागरिक या पुलावरून ये जा करतात, परंतु कोणाचाच याकडे लक्ष नाही. आता या निवडणुकीमध्ये नरखेड नगर परिषद परिषदेचे अध्यक्ष कोण बनताय आणि ते खरोखरच हा पूल या ठिकाणी नवीन बांधणार आहेत की नाही याकडे सुद्धा आता नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. येत्या दहा तारखेपासून म्हणजेच दहा नोव्हेंबरला सोमवारला उमेदवारी अर्ज उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख सुरू होणार आहे आणि दोन डिसेंबरला निवडणूक होणार आहे. त्यानंतर लगेच तीन तारखेला मतमोजणी होणार आहे, निकाल हाती येणार आहे आणि त्या निकालानंतर नगर परिषदमध्ये कोण अध्यक्षपदासाठी निवडून जातो, त्यानंतर गावातील दहा प्रभागामधून कोणते वीस सभासद हे नगर परिषदमध्ये निवडून जातात हे मात्र पाहण्यासारखे आहे. परंतु यामध्ये गावचा विकास किती होईल?
गावात सर्वात चर्चेचा विषय म्हणजे मध्यभा मध्यभागी असलेला हा लहान पूल. हजारो नागरिक या पुलावरून ये जा करतात. दुर्घटनाग्रस्त असा नरखेड शहरातील हा पूल. नरखेडला तहसील तालुका म्हटलं जाते, परंतु त्या प्रकारची सुविधा येथील नागरिकांना मिळत नाही. म्हणूनच नरखेड या गावाची लोकसंख्या हळूहळू कमी होत चाललेली आहे. त्याचं कारण हेच की या गावातील राजकीय नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी या गावाचा कधीच विकास होऊ दिला नाही. गावातील सर्व सण संपलेले आहे आणि सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे निवडणूक. ज्या दिवशी निवडणुकीचा बिगुल वाजला त्या रात्री गावामध्ये अनेक वार्डात गल्लोगल्लीत फटाक्यांचा आवाज येत होता. ते यामुळेच की आता खरोखरच गावचा विकास होईल, पण येणाऱ्या तीन डिसेंबरला माहीत होणार आहे की कोण बनतो अध्यक्ष या गावाचा आणि खरोखरच जे अध्यक्ष बनणार आहे ते या गावचा विकास करतील की काही. आणि हा जो लहान पूल आहे याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. हा पूल यावर्षी किंवा पुढच्या वर्षी बनतो की काय, की आणखी काही वर्ष हा पूल न बनण्यामागे आणखी काही कारणे दाखवा नोटीस नगर परिषदमधील सदस्य आणि अध्यक्ष आपल्याला देतील की काय, हे मात्र पाहण्यासारखे आहे. परंतु यावर्षीच्या निवडणुकीमध्ये नागरिक योग्य तो निर्णय घेईल आणि योग्य त्या उमेदवाराला नक्की निवडून देईल. हा पूल तुम्ही पाहू शकता, गेल्या कित्येक वर्षापासून असा दुर्घटनाग्रस्त पडलेला आहे. जवळपास हजारो नागरिक या पुलावरून ये जा करतात. शाळेच्या विद्यार्थ्यांना मात्र खूप त्रास होतोय. पाहूया हा पूल यावर्षी बनतो की नाही.